एम के फाउंडेशनच्या वतीने राऊंड टेबल जीवनज्योत प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय कंदलगाव येथे वह्यांचे वाटप. राऊंड टेबल जीवनज्योत प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय कंदलगाव येथे एम के फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष तसेच सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक mahadeo kognore यांच्या वतीने पाचवी ते आठवीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना प्रत्येकी तीन वह्यांचे वाटप करण्यात आले. एम के फाउंडेशन व सागर सिमेंटच्या माध्यमातून दोन हजार चोवीस या वर्षी सोलापूर जिल्ह्यातील शाळांना दोन लाख वह्यांचे वाटप करण्यात आले असून कोगनुरे यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य पी एम कमळे यांनी एम के फाउंडेशन व सागर सिमेंटचे आभार मानले आहे. त्याचबरोबर loktantra Digital News Marathi चॅनलचे उपसंपादक राहुल उडानशिव व पत्रकार समीर शेख यांनी एम के फाउंडेशनकडे पाठपुरावा केल्याने प्राध्यापक अनिल गावडे यांनी दोघांचे आभार मानले. यावेळी शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष संजय कोले, महाविद्यालयाचे प्राचार्य पी एम कमळे, काँग्रेस पक्षाचे युवा नेते हनुमंत सलगरे, एस आर पी एफचे जवान रामलिंग डोळे, loktantra Digital News Marathi चॅनलचे उपसंपादक राहुल उडानशिव यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण आयुष्य हे सत्कार्यासाठी, दुसऱ्यांच्या मदतीसाठी, अडीअडचणींसाठी उपयोगी पडणारं त्या ठिकाणी त्यांचं आयुष्य. असंच एक व्यक्तिमत्व आपल्या शाळेला नेहमीच मदत करणारे, शैक्षणिक साहित्याची विद्यार्थ्यांना भेट देणारे एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय mahadeo kognore sir आणि त्यांच्यासोबत सागर सिमेंट यांचेही चेअरमन, या दोघांच्या भागातील प्रत्येक विद्यार्थ्याला शैक्षणिक साहित्य मिळावं, कारण कित्येक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याची परिस्थिती त्या ठिकाणी नसते. त्यामुळे ही मुलं शाळेपासून, शिक्षणापासून वंचित राहतात आणि अशा मुलांना शैक्षणिक साहित्याची भेट देऊन त्यांना शिक्षण प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे समाजातील जे सामाजिक कार्यकर्ते असतात हे ते करीत असतात.